मानकापूरमधील तीन देशभक्तांची भारतीय सैन्य दलात निवड. एकाच वेळी मानकापूरमधील तीन तरुणांची सैन्य दलात निवड होणे म्हणजे मानकापूरसाठी अभिमानाची गोष्ट ठरली असून एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये सैन्य दलाची परीक्षा देऊन आलेल्या या तिन्ही तरुणांना देशसेवेचे वेडच लागलं होतं. यामधील विशाल प्रकाश कुंभार या तरुणाची घरची परिस्थिती अत्यंत बिकट असून बारावीपर्यंत शिक्षण झालेल्या विशालने ऊन, वारा, पाऊस, थंडी याची तमा न बाळगता रात्रंदिवस सैन्य भरतीचा अभ्यास करून, रनिंग व व्यायाम करून आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केलं आहे. विशालची आई सीमा आणि प्रकाश हे दोघे आपल्या मुलासाठी काबाड कष्ट करून मुलाच्या डोळ्यासमोर जो उद्देश होता तो सफल झाल्याचा आनंद सीमा व प्रकाश यांच्या चेहऱ्यावर दिसून आला. तसेच मानकापूर गोरोबा कुंभार समाज मंदिरासमोरील अनिकेत महादेव कुंभार या तरुणाने सुद्धा सैन्य दलात भरती होऊन आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण केलं असून मानकापूरच्या सुशांत पिंटू कोळी या तरुणाने सुद्धा भारतीय सैन्य दलात निवड व्हावी म्हणून रात्रीचा दिवस करून देशसेवा करण्याची आपली इच्छा पूर्ण करून घेतली. एकाच वेळी मानकापुरातील तीन तरुणांची सैन्य दलात निवड झाल्यामुळे मानकापूर व परिसरामध्ये विशाल, अनिकेत व सुशांत या तिन्ही तरुणांचे डिजिटल फलक लावून आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. विशाल कुंभार याचे मामा मूर्तिकार संजय कुंभार यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं की, पूर्वीपासून देशप्रेमाला वाहून घेतलेल्या आमच्या विशालने आमच्या घराण्याचे देशसेवेचे स्वप्न सत्यात उतरवलं असून अशाच प्रकारे मानकापुरातील अनेक तरुणांनी देशसेवेसाठी वाहून घ्यावे असं मत व्यक्त केलं. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.